नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला कृषी मित्र ऋषिकेश पवार आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे Khandeshwar Agro Vision या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहे तीळ पिकाची पेरणी ट्रॅक्टरने कशी करायची आणि काय जुगाड केला आहे आपल्या इकडल्या शेतकरी बंधूंनी. आणि हे जे जुगाड आहे यांच्या संपूर्ण गावामध्ये याच पद्धतीने पेरणी केली आहे आणि सर्वांचे उत्कृष्टरित्या जर्मिनेशन तीळ या पिकाचे झाले आहे. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया या जुगाडाबद्दल. तर हे जुगाड जे आहे हे यांनी जुगाडामध्ये 3 टोपले कणान रेती, 1 टोपलं शेणखत, ती शेणखताची बारीक बुगदी आणि 2 किलो तीळ हे संपूर्णपणे मिश्रण करून चांगल्या प्रकारे मिक्स करून केलं आहे. आणि याच्यासाठी जमीन तयार कशी केली आहे त्याबद्दल थोडक्यात बोलू. यांनी तिळाची पेरणी करण्यासाठी जमीन ही पंजी मारल्यानंतर 2 वेळा आडवं उभं रोटावेटर करून चांगल्या प्रकारे पाणी देऊन त्यामध्ये पेरणी केली आहे. पेरणीचा फोटो तुम्ही व्हिडिओ तो हा तुम्ही पाहत आहे. आणि पेरणी यंत्र जे आहे हे गव्हाची सारणी लावून 5 दात्यावर चालू ठेवून 17 ते 18 इंचावर आणि त्यामध्ये हे मिश्रण टाकून पेरणी केली आहे. यांच्या गावांमध्ये सर्वच जणांनी याच पद्धतीने पेरणी केली आहे. तर त्यामधील एका प्लॉटचा आपण जर्मिनेशन तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवू. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला तिळाची पेरणी करायची असेल आणि भरपूर बैलजोडी मिळत नसेल किंवा खूप मोठ्या क्षेत्रात असेल तर ट्रॅक्टरने तुम्ही पेरणी करू शकता या पद्धतीने. तर पाहून या आपण तिळाचं जर्मिनेशन कशा पद्धतीने झालं आहे ते व्हिडिओच्या शेवटी. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा. आणि आपण तिळाचं जर्मिनेशन पाहूया व्हिडिओच्या शेवटी, तर ते कशा प्रकारे झालं आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहा किती उत्कृष्ट अशा पद्धतीने तीळ या पिकाचं जर्मिनेशन झालं आहे. आणि यांच्या गावामध्ये सर्रास लोकांनी ट्रॅक्टरनेच पेरणी केली आणि सर्वांचा तीळ हा उत्कृष्टरित्या जर्मिनेशन झालेला आहे. तर जुगाड आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.